हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
दुःख तर आहेच, पण अभिमान पण आहे. देशासाठी काहीतरी खूप मोठं करून गेले ते.
अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावचे भूमिपुत्र संदीप पांडुरंग गायकर यांना जम्मू काश्मीर येथे दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलंय. जवान संदीप पांडुरंग गायकर हे भारतीय सैन्याच्या मराठा बटालियनमध्ये कार्यरत होते. ब्राह्मणवाडा गावातील आपल्या वीरपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी गाव बंद ठेवून श्रद्धांजली अर्पण केली गेली. तर या ब्राह्मणवाडा गावातून नागरिकांशी थेट संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी बाबासाहेब कडू यांनी.
अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील वीर जवान संदीप गायकर याला आतंकवाद्यांशी लढताना वीरमरण प्राप्त झालंय. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील हा भूमिपुत्र भारत मातेच्या रक्षणासाठी कामी आलाय. सकाळपासूनच जेव्हा संदीपच्या निधनाची बातमी कळली तेव्हापासून आपण ब्राह्मणवाडा या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी अ, सकाळपासूनच नागरिकांनी सगळे व्यवहार आपले जे आहेत ते बंद करून ठेवलेले आहेत. साधारणतःपणे पाच दिवसांचा दुखवटा या गावानं पाळलेला आहे. जे लग्न समारंभाचे कार्यक्रम असतील, इतर कार्यक्रम असतील, हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी बंद केलेले आहेत. आणि हा ब्राह्मणवाडा गावचा शूर भूमिपुत्र अ, संदीप पांडुरंग गायकवाड अ, याचं आतंकवाद्यांशी लढताना जम्मू काश्मीर येथे त्याला वीरमरण आलेलं आहे. आणि आपण बघू शकता की संपूर्ण गावानं अ, स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं या भूमिपुत्राला अखेरची श्रद्धांजली देण्यासाठी आपापले सर्व व्यवहार या ठिकाणी त्यांनी बंद केलेले आहेत. अ, या ठिकाणी उद्या अ, साधारणपणे शनिवारी सकाळी नऊ वाजता अ, संदीप पांडुरंग गायकर यांचा यांचं पा पार्थिव त्यांच्या मूळ गावी या ठिकाणी आणलं जाणार आहे आणि लष्करी इतमामात या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहे. ग्रामस्थांनी अखेरचा निरोप देण्यासाठी संदीपच्या काही आठवणी ग्रामस्थ आपल्याला सांगतायत. गावचे सरपंच माझ्या समोर आहेत. आपल्या भूमीचा भूमिपुत्र या देशसेवेसाठी कामी आलाय, काय आपल्या भावना आहेत?
स्वर्गवासी संदीप पांडुरंग गायकर यांना बावीस तारखेला जो आतंकवादी हल्ल्यामध्ये ज्या आतंकवाद्यांचा पत्ता त्या डिपार्टमेंटला लागलेला होता त्यांच्या संग लढत असताना त्यांना जे वीरमरण प्राप्त झालेलं आहे, खऱ्या अर्थाने आमच्या गावासाठी स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. परंतु स्वाभिमान आणि अभिमान असला तरी दुःखही खूप मोठं आहे, कारण कारण एक वीर जवान आमच्यातून आमच्या गावचा एक वीर सुपुत्र या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं ब्राह्मणवाडा गावाला, त्यांच्या कुटुंबाला आणि आम्हाला या संपूर्ण परिसराला अतीव दुःख आहे. खऱ्या अर्थाने जर संदीपची परिस्थिती पाहिली गेली तर सुरुवातीपासूनच एकदम आमचा डोंगराळ भाग असल्यामुळे दऱ्याखोऱ्या, वाघ, जंगली प्राणी यात नेहमीच ह्याच ह्याच प्रदेशात तो राहिल्यामुळे एकदम धाडशी मुलगा होता. आई वडील अत्यंत गरिबातून शेळ्या मेंढ्या पाळत आपला प्रपंच त्यांनी उभा केलेला होता व संदीपला आपलं शिक्षण बारावीपर्यंत दिलेलं होतं. एक त्यांना बहीण आहे व त्यांची पत्नी व एक दीड वर्षाचा मुलगा त्यांच्या पाठीमागं आहे. अत्यंत शोकाकुल अशी परिस्थिती ह्या परिवारावर व गावावर आलेली आहे आणि आम्हाला ही शासकीय शासकीय डिपार्टमेंट कडून ज्यावेळेस काल आम्हाला माहिती मिळाली, एकदम अचानक आम्हाला धक्काच बसला, परंतु एक अभिमानाची बाब बाब देखील वाटली, कारण अकोले तालुक्यामध्ये प्रथमच ही घटना एक भारत स्वातंत्र्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीसपासून अकोल्या तालु आलो अकोल्या तालुक्याने वीरमरण प्राप्त झालेली एकही घटना अकोला तालुक्यामध्ये नाही, तर नगर जिल्ह्यामध्ये ही एकोण एकोणपन्नास नंबरची घटना असल्याची आम्हाला अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणून खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांनी आणखीन एक माहिती दिलेली आहे. खूप शौर्याचं काम त्या दहशतवादी वाद्यांबरोबर लढताना त्यांनी आम्हाला, आम्ही ऑफिशियल सांगितलं नाही, परंतु ते म्हटले ऑफिशियली आमचा प्रस्ताव ज्यावेळेस शासनाकडे दाखल होईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या शौर्याची गाथा ह्या देशासमोर, महाराष्ट्रासमोर, तुमच्या गावासमोर येणार आहे. नक्कीच त्यांनी केलेलं काम काम आणि त्यांनी केलेलं कर्तव्य हे देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि इतकं जर ऐकून आमचं ऊर देखील भरून आलेलं आहे. दुःख कितीही असलं तरी आमचा ब्राह्मणवाडा गाव ह्या आपल्या देशामध्ये नक्कीच ही शहीदांची भूमी म्हणून या ठिकाणी ओळखली जा जाणार आहे. म्हणून आम्हाला ब्राह्मणवाडा वासियांना या आमच्या संदीपचा एकदम हेवा वाटावा अशीच ही गोष्ट आहे आणि आम्हाला खूप स्वाभिमान आणि अभिमान ह्या गोष्टीचा आहे.
लहानपणी शाळेमध्ये असताना त्याचा मित्र या ठिकाणी आहे. आज तुमचा मित्र देशसेवा करताना भारत मातेच्या रक्षणार्थ या ठिकाणी वीरमरण प्राप्त झालंय. मित्र म्हणून काय भावना आहे?
मित्र म्हणून तर दुःख तर जास्तच आहे, पण त्यापेक्षा एक देशासाठी तो शहीद झाला एक अभिमान पण आहे. संदीप आणि आम्ही आठवीपासून तर बारावीपर्यंत सोबत होतो शाळेमध्ये.
काय वाटतंय तुम्हाला, काय शाळेतल्या आठवणी होता, कसा होता तो लहानपणी?
शाळेमध्ये ते एकदम शांत स्वभावाचा, संयमी आणि एकदम हुशार, खेळाडू वृत्तीचा होता तो. अ,
काय वाटतंय आज तो तुमच्यामध्ये शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
शेवटचं बोलणं तर त्याचं माझं, त्याने मला माझ्या वाढदिवसाला कॉल केला होता. वाढदिवसाला मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी त्याला विचारपूस केली त्याची. अ, तो बोलला ठीक आहे वातावरण. त्याला बोललो सुट्टीवर कधी येणार, तो बोलला आता सध्या तर सुट्टी नाही आहे. त्यानंतर मग परत त्याचा कॉल नाही आला आणि आत्ता दहा ते बारा दिवसापूर्वी तो गावाला येऊन गेला.
दहा ते बारा दिवसापूर्वी हा वीर जवान आपल्या गावी येऊन गेला आणि काल त्याला या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये वीरमरण प्राप्त झालेलं आहे. उद्या शनिवारी शासकीय इतमामात त्याच्यावरती ब्राह्मणवाडा या गावी जे ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री विद्यालय आहे या प्रांगणामध्ये त्याच्यावर अंतिम संस्कार केले जाणार आहे. संपूर्ण ग्राम ब्राह्मणवाडा गाव आणि कुटुंब हा देशसेवा करताना आपला भारत मातेचा वीर सुपुत्र कामी आला याचा अभिमान जरी असला तरी या संपूर्ण ब्राह्मणवाडा गावावरती आणि त्याच्या परिवारावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
उद्या शनिवारी ब्राह्मणवाडा येथे वीरपुत्र संदीप गायकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. गुरुवारी पहाटे जम्मू काश्मीरमधील किश्तवाड सेक्टरमध्ये दहा जणांची तुकडी सीमेवर आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांच्यावर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. त्यात जवान संदीप शहीद झाला आणि त्यांचे दोन सहकारीही गंभीर जखमी झाले. शहीद जवान संदीप पांडुरंग गायकर यांच्या पश्चात पत्नी, आईवडील, दीड वर्षांचा मुलगा, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे.
आम्हाला नक्की म्हणजे आज कळायला चांगलं.
ज्यावेळेस निरोप आला त्यावेळेस काय अवस्था, आज एकुलता एक मुलगा तुमचा होता.
हे आता आमचं आम्हाला माहिती.
हे बाय बाबा,
मात्र एक सर्वोच्च बलिदान म्हणता येईल, देश सेवा करताना त्याने बलिदान त्याला मिळालं.
तू बंद कर.
कशा पद्धतीचं जीवन तो जगला, लहानपणापासून कसं त्याला वाढवलं होतं?
लोकांच्या इकडे मोलमजुरी करू.
काही लहानपणीच्या काही आठवणी आहेत?
शेवटची भेट तुमची कधी झाली होती, कधी तो आला होता?
उद्या पंधरा दिवस येतील.
काय बोलणं झालं होतं त्यावेळेस?
काही नाही, काही नाही, जातो येतो म्हणला फक्त बस.
त्याला नाही हात लावायचा.
कुटुंबात कोण कोण सदस्य? कोण कोण आहे सगळं? संदीपच्या पाठीमागे कोण कोण कुटुंब आहे?
न- मी मुलगा, मी वडील आणि म्हातारी आणि त्याची बायको, चार इथे चार, दोन बहिणी.
दोन बहिणी. हात नाही लावायचा. लाईट बंद कर.
कोण खाली येतो?
संदीपला दोन बहिणी.
कसा संदीपचा स्वभाव होता, त्याला सैन्यात जाण्याची अ, क- इच्छा कशी तयार झाली?
ती तो पहिल्यापासूनच म्हणायचा मला मोठा साहेब काहीतरी व्हायची. आम्ही त्याला म्हणायचं आता नापास झालं एक वर्ष भाऊ काय घरी, म्हणला नाही तुमच्या बरोबर काम करायला नाही, मला शाळा शिकून मोठं व्हायचं. तो उस्मानाबादला शाळेतून खेळायला गेला.
दुःख तर आहेच, पण अभिमान पण आहे. देशासाठी काहीतरी खूप मोठं करून गेले ते. जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत त्यांना सोडणार नाही. त्यांची इच्छा होती का माझे आईबाप मला आनंदाने बघायचे. लास्टपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्यांना.
हा, शेवटचं बोलणं कधी झालं होतं संदीपशी तुमचं? काय बोलणं झालं?
काही नाही, मला मी क्लासला गेले होते. मला म्हटले मग पोराला काहीतरी खायला घेऊन जा, आईबाबांना पण काहीतरी खायला घेऊन जा आणि हळू जात जा आणि हळू येत जा, गाडी हळू चालवीत जा, बस एवढंच बोलले.
किती दिवस झाले बोलणं होते ते त्यावेळेस काय सांगितलं?
नाही, ते असं सिक्रेट गोष्ट ठेवत होते, असं काही सांगत नव्हते ते. बोलले होते ते माझ्यासोबत आधी.
रजेवर पण आलेले मग.
शिल्लक असताना
नाही, अं, ते युद्ध चालू झालं ना, फक्त दोनच दिवस राहिले होते. त्यांना मेल पण आला होता, सुट्टी पण संपली होती, ते लगेच गेले. मेल आले आले ते निघून गेले.
काय ज्यावेळेस ते इथून गेले त्यावेळेस वाटलं होतं की असं काही होईल किंवा आज जे घडलंय काय?
असं काहीच नव्हतं वाटलं, पण ते मला आधी पण बोलले होते, दीपा माझं एवढं जंबो सुटलं का सगळं सुरक्षित आहे, टेन्शन घेऊ नको, बस एवढंच बोलले होते.
आज दीड वर्षाचा मुलगा तुमच्या अंगावर, काय त्या मुलाविषयी आता तुमचं स्वप्न आहे?
आता भरपूर स्वप्न होती त्यांची पण माझी पण. आता बघू पुढं होईल तसं बघू आता.
अतिशय सर्वसामान्य गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या संदीपच्या घराकडे आसपासचे नातेवाईक आणि गावकऱ्यांचा ओढा वाढतोय. आनंददरा येथील मूळ गावी दर्शनासाठी त्यांचं पार्थिव नेण्यात येणार असून त्यानंतर ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री महाविद्यालयाच्या प्रांगणात लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Akole. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.